कोणत्या स्टेशनला काय नाव असणार आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. मध्य रेल्वेच्या करी रोड स्थानकाला लालबाग असं नामांतर होणार आहे. सँडहर्स्ट रोडला डोंगरी असं नाव दिलं जाणार आहे. मरीन लाईन्सला मुंबादेवी असं नाव दिलं जाणार आहे. चर्नी रोड स्थानकाला गिरगाव असं नामांतर केलं जाणार आहे. ग्रँट रोडला गावदेवी असं नाव मिळणार आहे. कॉटन ग्रीनला काळा चौकी असं नाव मिळणार आहे. रे रोडला घोडपदेव असं नाव दिलं जाणार आहे. डॉकयार्ड रोडला माझगाव असं नाव दिलं जाणार आहे. किंग्स सर्कलला तीर्थकर पार्श्वनाथ असं नाव दिलं जाणार आहे.